आणि भरजरीचा ब्लाऊज, पण उघड्या पाठीचा नव्हे. म्हणजे लोकांना तुम्ही उघडी पाठ कशाला दाखवता, कशाला? म्हणजे कपडे हे तुमचं अंग झाकण्यासाठी आहे, अंग उघडं करण्यासाठी नाही आहे. पण त्या बसमधनं प्रवास केल्याखेरीज गत्यंतर नव्हतं. पुष्कळ बसेस फुटक्या होत्या, अशी खालनं धूळ यायची. पुष्कळ बसेस गळक्या होत्या, वरून पाणी यायचं. काही काही बसेसमध्ये आम्ही छत्र्या धरून बसायचो, कारण तिकडे पोचायचं आहे. सगळ्या ठिकाणी लॉज असतात असं नाही. आता म्हणजे 4 star, 5 star, 7 star असे हॉटेल आहेत आणि आत्ताची स्टार मंडळी जी काल परवा काम करतात ते 7 स्टारशिवाय उतरत नाहीत, कारण ते खूप मोठे आहेत. तेव्हा आम्ही एवढे, आत्ताही आम्ही एवढे मोठे नाही आणि तेव्हाही आम्ही एवढे मोठे नव्हतो.
मला खरं त्यावेळेला मला असा प्रश्न पडायचा की आम्ही लग्न केल्यानंतर आम्ही एकमेकांना मिसमॅच तर होणार नाही ना. पण तेव्हा माझी एक गोष्ट लक्षात आली की ती जेव्हा कामासाठी बाहेर जाते तेव्हा तिकडचा मुखवटा निराळा असतो आणि ती घरी आली ना की ते मुखवटे सगळे उतरवून घरी येते.
ताई, आज कसं वाटतंय तुम्हाला की 75 वर्षांचं तुम्ही झालेलं आहात आणि 70 वर्षांचं काम करताय, काय सांगाल?
मस्त आनंद वाटतोय.
तर ताई, स्त्री म्हटल्यावर एक चौकट येते, विशेष म्हणजे तुम्ही ज्या काळात काम केलंय तेव्हा तर एक वेगळंच वातावरण होतं, मग हे सगळं कसं सांभाळलं तेव्हा?
नाही, मी ज्या जनरेशनची आहे त्या जनरेशनला इतकं असं इतकं निर्बंध नव्हते. त्यानंतर म्हणजे त्याच्या आधी होते. आमच्या मातोश्रींच्या काळामध्ये या गोष्टीला निर्बंध होते. <clears throat> माझ्या वेळचा काळ तसा खूप जरी मोकळा नसला तरी फार निर्बंध नव्हते. पुष्कळसा मॉडर्न काळ होता. म्हणजे माझ्या जनरेशनचे आलेले जे की रोहिणी हट्टंगडी आहे, भक्ती बर्वे आहे, रीमा लागू आहे, या रंजना आहे, या सगळ्या ज्या कलाकार ज्या मोठ्या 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 झाल्या त्या सगळ्या मॉडर्न युगातल्याच आहेत. युग मॉडर्न नसेल पण मॉडर्न विचारसरणीतल्या आहेत.
बरं ताई, आज आपण एकदम मोकळेपणाने पिरियड्स असतील किंवा बाकीच्या समस्या असतील स्त्रियांच्या त्याबद्दल भाष्य करतो, पण तुमचा काळ हा थोडासा वेगळा होता.
हो.
म्हणजे दौरे असतील किंवा मग तिथे सोय वगैरे कशी होती, म्हणजे त्या काळात ते सगळं कसं निभावलं?
हां, दौऱ्यामध्ये कसं असतं की त्यावेळेला ती सुरुवात होती, बसमधनं प्रवास आमचा असायचा. तर आता एकदा व्यवसाय तुम्ही स्वीकारल्यानंतर त्या अडचणीवरती मात करून तुम्हाला पुढे तर गेलंच पाहिजे. सगळ्या ठिकाणी लॉज असतात असं नाही. आता म्हणजे 4 star, 5 star, 7 star असे हॉटेल आहेत आणि आत्ताची स्टार मंडळी जी काल परवा काम करतात ते 7 स्टारशिवाय उतरत नाहीत, कारण ते खूप मोठे आहेत. तेव्हा आम्ही एवढे, आत्ताही आम्ही एवढे मोठे नाही आणि तेव्हाही आम्ही एवढे मोठे नव्हतो. तेव्हा आम्ही हे आटीबिटी अशा घालत नव्हतो की आम्हाला 7 स्टार पाहिजे, कारण नव्हतंच. एक बऱ्यापैकी उतरायला जागा, एक स्वच्छ टॉयलेट आणि स्नानगृह स्वच्छ आणि बऱ्यापैकी उठायला बसायला चांगल्यापैकी एक हॉटेल आणि व्यवस्थित जेवण, एवढंच आमची इच्छा आणि एवढंच आमची अपेक्षा होती. आणि व्यवस्थित मिळणारं मानधन. प्रवास आता दौरा म्हटल्यानंतर कधी तो 12 तासाचा, कधी 16 तासाचा, कधी 15 तासाचा, कधी 5 तासाचा, कधी 2 दिवसाचा. मग कुठेतरी आंघोळीला मध्ये कुठेतरी थांबायचं, आंघोळ वगैरे करून घ्यायची, परत बसमच बसायचं आणि परत जायचं. कारण मोठे मोठे प्रवास. आता हे ब्रिज, रस्ते, शॉर्टकट, सबवे तेव्हा काही नव्हतं. तेव्हा खडबडीत रस्ते, बैलगाडी रस्त्यावर जाईल असेच रस्ते होते. म्हणजे पण बस होती, पण बसला जर बैलगाडी जोडली तर ती बस कशी जाईल, असे सगळ्या त्या गाड्या जायच्या. पण त्या बसमधनं प्रवास केल्याखेरीज गत्यंतर नव्हतं. पुष्कळ बसेस फुटक्या होत्या, अशी खालनं धूळ यायची. पुष्कळ बसेस गळक्या होत्या, वरून पाणी यायचं. काही काही बसेसमध्ये आम्ही छत्र्या धरून बसायचो, कारण तिकडे पोचायचं आहे. तिकडे पोचायचं आहे म्हटल्यानंतर त्यावेळेला आता हे तुम्हाला थिएटर्स दिसतात, तेव्हा बांबू लावून ड्रम टाकून असं थिएटर ओपन एअर तयार केलं जायचं. वरती कप्पी, रश्शी, मणपी बांधली जायची आणि पुढे पडदा असायचा. पण थिएटर इंट्रोड्यूस करायचं आहे हा विचार डोक्यात होता. जसं मी तुम्हाला एक सांगते, एखादी चळवळ असते आणि त्या चळवळीसाठी एकेकाळी स्वातंत्र्यासाठी झटणारी जशी माणसं होती, तसा रंगमंच हा पोचवण्याकरता झटणारी एक पिढी होती. त्यातल्या पुढच्या पिढीतले आम्ही आहोत. नाटक पोचवायचं आहे, नाटक करायचं आहे, नाटक समजून सांगायचं आहे, त्या पिढीतली मी आहे. आणि म्हणून मला जो संघर्ष करावा लागला प्रवासाचा, तो मला त्रास कधी झाला नाही. हां. <laughs>
बरं ताई, आज इंडस्ट्री स्त्रियांसाठी फार समृद्ध झाली आहे, म्हणजे बऱ्याच उत्तम स्त्रीप्रधान भूमिका आता पाहायला मिळतात.
हो.
तुम्हाला तेव्हा याची कमतरता जाणवली का, किंवा तुम्हाला कोणती स्त्रीप्रधान भूमिका करायला आवडली असती?
नाही, मला जर स्त्रीप्रधान भूमिका करायला आवडली असतील तर ती इंदिरा गांधीची. त्याच्यापेक्षा अशी वेगळी भूमिका मला नसती जमली. मला इंदिरा गांधीची भूमिका जमली असती, ती नाही मला मिळाली. पण स्त्रीप्रधान भूमिका तशा मला मिळाल्या नाहीत, पण स्त्रीप्रधान भूमिकामधनं कॅरेक्टर्स मात्र मला मिळाल्या आणि त्या सगळ्या माझ्या विनोदी होत्या. कारण विनोदी हा माझा स्वभावधर्म, विनोदी काम करणं हा माझा स्वभावधर्म जरी असला, मी हलक्या फुलक्या कामाकडे माझा कल जास्त आहे. माझा गंभीर प्रवृत्तीकडे माझा कल नाही आहे. मला ते आवडत पण नाही, मी ते करत पण नाही, मी करणार पण नाही. त्यामुळे मला असं वाटतं की स्त्रीनं आपल्या आता संघर्ष करणाऱ्या स्त्रियांना मी हे नाही सांगू शकत की तुम्ही हसत खेळत राहा, कारण त्या घरी पण संघर्ष करतात, प्रवास पण करतात, प्रवासात पण संघर्ष करतात, ऑफिसमध्ये पण संघर्ष करतात. घरी आल्यानंतर त्यांचं कुटुंब चांगलं असेल तर ठीक आहे, म्हणजे चांगल्या विचारांचं असेल तर ठीक आहे. ते पण असं एवढ्या तेवढ्या गोष्टीवरनं काहीतरी त्या बाईला त्रास देणारे असेल तर ती बिचारी काय करणार. पण याही ह्याच्यातनं स्त्रिया बाहेर पडल्या पाहिजेत असं मला वाटतं. त्यांनी या सगळ्या गोष्टीला तोंड दिलंच पाहिजे.
ताई, जसं तुम्ही आता स्त्रियांना सांगितलंच आहे, तर अजून एक प्रश्न आहे, घर आणि काम तुम्ही कसं सांभाळलं आणि आजच्या प्रत्येक स्त्रीला याबद्दल काय सल्ला द्याल?
हां, घर आणि काम तुम्हाला दोन्ही गोष्टी जर करायच्या असतील तर ही तुमची तारेवरची कसरत आहे. तुम्हाला जर लग्न झाल्यानंतर सासर, आधीचं माहेर, माहेरमध्ये माहेराला तुम्हाला थांबवणारं कोणी नसतं, वाय असं विचारणारं कोणी नसतं. लग्न करून गेल्यानंतर का विचारणारे 10 प्रश्न असतात. तुम्हाला त्यांना कन्व्हिन्स करता आलं पाहिजे, समजून सांगता आलं पाहिजे. त्याकरता तुम्हाला तुमचा असणारा ॲग्रेसिव्ह स्वभाव थोडासा थोडासा काम डाऊन केला पाहिजे. तुम्ही जर तुमच्या लोकांना समजून घेऊ शकत नसाल तर तुम्ही नाही आयुष्यात काम करू शकत. म्हणजे जसं माझं लग्न झाल्यानंतर मग 74 साली माझं लग्न झालं, त्यावेळेला मी माझ्या सासूबाईंनी सांगितलं की तू काम करायचं, त्या पुढारलेल्या वृत्तीच्या होत्या, तू शेवटपर्यंत काम करायचं, तुझं काम करण्याबद्दल आमचं अजिबात दुमत नाही. नाटक कर, सिनेमा कर, गाणं कर, डान्स कर, रियालिटी शो कर, काही कर, तू काम कर, आम्हाला आवडेल. मला माझ्या सासूबाई म्हणाल्या मला आवडेल, माझ्या मुलाला आवडेल, आम्हाला ते खूप शेवटपर्यंत असं होईल की तू फ्लरिश होशील हे आम्हाला वाटतं. पण यामध्ये दोन गोष्टी आहेत की माझं जे सासर आहे ते मध्यमवर्गीय, आध्यात्मिक विचारांचं, जुन्या विचारसरणीची माणसं, पण जुन्या विचारांची नाहीत, जुनी माणसं, विचार आधुनिक, आधुनिक पण बुद्धिप्रधान, इंटेलेक्च्युअल. मी म्हटलं की मला म्हणायला तुला करिअर करायचं आहे, तुला काम करायचं आहे, म्हटलं हो ठीक आहे, कर तू काम. याच्यामध्ये तू याच्यातलं विश्लेषण कसं करशील असं माझ्या सासूबाईंनी मला विचारलं, कारण त्या अर्ध्या डॉक्टर होत्या. त्या कलकत्त्याला MBBS त्यांनी केलं, फक्त त्या पुढे प्रॅक्टिस करू शकल्या नाही कारण बंबार्डिंग सुरू झालं आणि नंतर मग त्या इकडे मुंबईत आल्या आणि त्यांचं लाईफ सुरू झालं. पण मी जेव्हा सून म्हणून त्यांच्याकडे गेले तेव्हा मला असं आठवतं की त्या असेपर्यंत, त्या जाईपर्यंत मला त्यांनी किचनमध्ये येऊ दिलं नाही.
त्यांनी सांगितलं, हे सगळं आम्ही करू, ते सगळं तुम्ही करा. तुम्ही तुमचं काम करा, आम्ही आमचं काम करतो. आम्ही नसलो तर तुम्हाला करायचंच आहे, पण आम्ही आहोत तर आम्ही तुम्हाला सपोर्ट करू. तर हा सपोर्ट फार महत्त्वाचा आहे आणि हा सपोर्ट मला माझ्या सासूबाई असेपर्यंत त्यांनी मला दिला आणि म्हणून इतकी वर्ष मी स्टँड घेऊ शकले. असं मी तर घरची माणसंसुद्धा, मग ती जुनी जरी असली तरी ती जुनाट विचारांची नकोत. त्यांनी जेव्हा त्या वेगळ्या करिअरमधली बाई एक्सेप्ट करतात सून म्हणून, त्यांना सपोर्ट केला पाहिजे. असा संकुचित आणि कमकुवत विचार असे असता कामा नयेत, तर स्त्री आणखीन पुढे जाऊन काम करेल.
बरं ताई, आजची साडी आणि लुक म्हणजे जो काही आपला पेहराव असतो साडीवरचा तो खूप स्पेशल असतो, म्हणजे आपण कार्यक्रमांमध्ये साडी वगैरे नेसतो.
हां. हो. हो.
तर मग तुम्ही अशी कोणती साडी तुमच्या आठवणीत राहणारी, ती साडी तुमच्या आयुष्यात स्पेशल ठरलेली?
पैठणी, पांढऱ्या अंगाची आणि लाल काठाची आणि भरजरीचा ब्लाऊज, पण उघड्या पाठीचा नव्हे. म्हणजे लोकांना तुम्ही उघडी पाठ कशाला दाखवता, कशाला? म्हणजे कपडे हे तुमचं अंग झाकण्यासाठी आहे, अंग उघडं करण्यासाठी नाही आहे असं मला वाटतं. तर त्यामुळे <laughs> तो जो आपला पेहराव आहे तो डिसेंट आहे, तो डिग्निफाईड आहे आणि स्त्रीचं सौंदर्य खुलवणारा पेहराव आहे. त्यामुळे तो जितका चांगल्या पद्धतीनं तुम्ही प्रेझेंट कराल तेवढा तो चांगला दिसतो असं मला वाटतं.
तर आपलं Majja Pink हे चॅनल महिलांसाठी आहे, तर जाता जाता आपल्या प्रत्येक मैत्रिणीला, मज्जा पिंकच्या प्रत्येक मैत्रिणीला काय सल्ला द्याल, काय सांगाल?
खूप काम करा, अगदी विमान चालवा, अगदी इंटेलेक्च्युअली कोणत्याही क्षेत्रात जा, कोणत्याही क्षेत्रात काम करा, पण तुम्ही एखाद्याची आई असाल तर तुम्ही आई आहात हे विसरू नका. तुम्ही एखाद्याची सून असाल तर तुम्ही सून आहात हे विसरू नका. त्या घराशी तुमचं नातं विसरू नका. आणि दुसरं म्हणजे तुम्ही बाई आहात तर त्याला तुमची असणारी रिस्पॉन्सिबिलिटी, समाजाकडे असणारी तुमची जबाबदारी ही पार पाडण्याची क्षमता तुमच्यात आहे आणि ती तुम्ही पार पाडली पाहिजे. पण चांगल्या पद्धतीनं स्वतःला प्रेझेंट करा, पण छान पद्धतीनं प्रेझेंट करा. कसं आहे की बाई पूर्ण कपड्यातच चांगली दिसते असं मला वाटतं, त्यामुळे शक्यतो पूर्ण कपड्यात या कुठेही गेलात तरी. <laughs>
धन्यवाद ताई, आणि तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आणि अभिनंदन.
Thank you, धन्यवाद. जय हिंद, जय maharashtra.